वीर धरणामधून सोडण्यात आलेल्या मोठ्या विसर्गामुळे पंढरपुरातील जुना दगडी पूल पाण्याखाली गेलाय. आज सकाळी वीर धरणामधून आणखी विसर्ग वाढवण्यात आलाय. यामुळे भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी येणार आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर वीर धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, त्यामुळे veer dharan शंभर टक्के भरलेलं असून धरणांमधून विसर्ग सोडण्यात येतोय. आज सकाळपर्यंत चार हजार सहाशे सदोतीस क्युसेक विसर्ग सोडला जात होता. या सकाळी दहा वाजता वाढ करण्यात आली असून सध्या तेरा हजार नऊशे अकरा क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे सध्या भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. पंढरपुरातील जुना दगडी पूल पाण्याखाली गेलाय. आपण दृश्यात पाहू शकता सध्या दगडी पुलाच्या बरोबर पाणी वाहत आहे. येत्या काही तासात पुलावरून पाणी वाहू लागेल, यामुळे दगडी पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. तर पुंडलिकाचं मंदिरही अर्ध पाण्याखाली गेलंय. हे दृश्य तुम्ही पाहू शकता. नीरा खोऱ्यात पाऊस वाढला तर वीर धरणातून आणखी विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून विनंती करण्यात येते की नदीपात्रात कुणीही उतरू नये आणि नदीपात्रात जनावरं असल्यास तात्काळ हलवण्यात यावे. सकल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.